नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan_Live. सध्या सर्वच राजकीय पक्षांना वेध लागले आहेत ते लोकसभा निवडणुकीचे आणि ते त्या त्या परीने आपला लोकसभा निवडणुकीचा उमेदवार रिंगणात उतरवण्याची तयारी करीत आहेत. आपण या संदर्भात विविध पक्षातील नेत्यांशी चर्चा करीत आहोत. आज आपल्याकडे आले आहेत शिवसेना ठाकरे गटाचे युवा सेनेचे महाराष्ट्र राज्य सहसचिव भूमिष सावे. नमस्कार सर, सर्वप्रथम आपलं Samarthan_Live मध्ये स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
आता लवकरच लोकसभा निवडणूक येत आहे, तर त्या संदर्भात palghar लोकसभा मतदारसंघातून कोणता उमेदवार हा तुमच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे?
हे बघा, आमच्याकडे जे आहेत ते पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे सर्वाधिकार देण्यात आलेले आहेत. ते तुम्ही आता जे सत्ताधारी पक्षाचं नाटक सुरू आहे त्याच्याप्रमाणे बघितलंही असेल की शिवसेनेच्या घटनेप्रमाणे सर्वाधिकार हे उद्धव साहेबांकडे देण्यात आलेले आहेत आधीपासूनच. तर ते जे ठरवतील तो आमचा उमेदवार असेल. आणि शिवसेना हा पक्ष हा एक केडर बेस्ड पक्ष आहे. सर्वसामान्य शिवसैनिकांच्या जोरावरती आमचे जे खासदार असतात, आमदार असतात, नगरसेवक असतात, हे निवडून जात असतात. केवळ एका व्यक्तीला महत्त्व नसतं, तर प्रत्येक जो सर्वसामान्य मराठी तरुण असेल किंवा स्थानिक माणसं असतील किंवा शिवसेनेचा विचार घेऊन हिंदुत्वाचा, ज्वलंत हिंदुत्वाचा विचार घेऊन जाणारे जे सर्व शिवसैनिक आहेत त्यांच्या कामाच्या जोरावरती आम्ही कुठच्याही निवडणुकीला सामोरे जात असतो. त्यामुळे आमचं जे सध्याचं चिन्ह आहे मशाल, हाच आमचा उमेदवार असणार आहे आणि आमच्या उमेदवाराचा चेहरा म्हणजे आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे.
palghar लोकसभा मतदारसंघातून कोणता मुद्दा हा तुमच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे?
बघा, palghar जिल्हा हा जर तुम्ही बघितलं तर लोकसंख्येच्या दृष्टीनेही खूप मोठा आहे. आता ज्या पद्धतीने नागरीकरण होत आहे किंवा औद्योगिकीकरण होत आहे तर या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी इंडस्ट्रीयल इस्टेट्स आहेत. हा जो जिल्हा आहे इकडे सागरी, नागरी आणि डोंगरी अशा तिन्ही प्रकारचा भाग आहे. विविध प्रकारची जाती धर्माची लोकं इकडे राहतात. मोठ्या प्रमाणावरती स्थलांतरितांचाही लोकसंख्या इकडे आहे. आपण जर इकडे बघितलं तर प्रत्येक विधानसभेप्रमाणे जे प्रश्न आहेत संपूर्ण लोकसभेचे ते बदलत राहतात. परंतु सर्वात मोठे जे मुद्दे आहेत ते जर आपण बघायला गेलं तर सर्वात मोठा इकडचा मुद्दा आहे तो इकडच्या रस्त्यांची व्यवस्था, दळणवळणाची एकंदरीत व्यवस्था. आपण ज्या भागात राहतो vasai virar मध्ये, तिकडे सर्वसामान्य लोकांसाठी सर्वात मोठा जो प्रश्न आहे ते दररोज इकडनं रोजगारासाठी मुंबईमध्ये जाण्याची जी असलेली व्यवस्था. आपल्याकडे चांगले रस्ते नाही आहेत. आज आपण बघतो पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा असं होतं की आपला जो हायवे आहे तो पाण्यामुळे जाम होऊन जातो आणि मुंबईला जाण्याची संपूर्ण संपर्क व्यवस्था तुटते.
palghar लोकसभा मतदारसंघातील यापूर्वीच्या खासदारांबाबत आपलं काय मत आहे, सकारात्मक आणि नकारात्मक देखील?
बघा, दोन गोष्टी आहेत. आपले जे विद्यमान खासदार आहेत राजेंद्र गावित, ते नक्की कुठे आहेत हा नेहमीच लोकांना पडलेला प्रश्न आहे. फार पूर्वी ते नंदुरबारवरून इकडे आले आणि थेट palghar चे आमदार झाले आणि त्यांना मंत्रिपदही मिळालं. त्यानंतर ते BJPकडून, भाजपाकडून उभे राहिले, लोकसभेला निवडून आले. त्याच्यानंतर ते शिवसेनेकडून उभे राहिले आणि आता ते सध्या शिंदे गटात आहेत. उद्या त्यांना जर MIM जरी निवडून देत असेल तर ते तिथेही जातील. त्यामुळे त्यांना कुठची अशी विचारधारा बोलता येणार नाही. केवळ पैसा आणि सत्ताकारणाचं राजकारण यामध्ये ते मशगूल आहे. आपण मुळामध्ये बेसिक जे आपण बोलतो की नागरिकशास्त्र आहे त्याच्यापासून सुरुवात करायची गरज आहे प्रत्येक नागरिकाने. आपण आजही त्याच त्याच मुद्द्यांवरती लोकसभेच्या दृष्टीने विचार करतो. आपण लोकसभेमध्ये खासदार का निवडून देतो याचा प्रत्येकाने विचार करणं गरजेचं आहे. लोकसभेचं सर्वात प्रायमरी काम काय असतं किंवा संसदेचं पहिलं काम काय असतं तर देशासाठी कायदे बनवणे. त्याला कायदेमंडळ, सर्वोच्च कायदेमंडळ असं म्हणतात. लोकशाहीचा पाया ज्या तीन स्तंभांवरती उभा आहे त्याच्यामध्ये एक आपलं कायदेमंडळ किंवा आपण ज्याला विधिमंडळ म्हणतो ते असतं, दुसरं जे असतं ते जे आपलं प्रशासन आहे ते असतं आणि तिसरं जे असतं ते आपलं न्यायालयीन व्यवस्था ही असते. तर आपली जी संसदीय व्यवस्था आहे त्याचं मुख्य जे काम काय आहे तर कायदे बनवणं देशासाठी आणि ओव्हरऑल त्या कायद्यांच्या मार्फत कायदा किंवा इतर नियम असतील ते बनवणं, त्याच्यामार्फत देशाचा सर्वांगीण विकास करून घेतं. आज देशापुढे जे विविध प्रश्न उभे राहिले त्या दृष्टीने आपल्या खासदारांनी काही काम केलं आहे का तर ते कुठेतरी शून्य म्हणावं लागेल. आपले प्रश्न तिकडे मांडले आहेत का, त्यांची संसदेतली उपस्थिती बघा, त्यांनी पालघरसाठी उपस्थित केलेले प्रश्न बघा, तर ते सर्वार्थाने शून्य म्हणता येतील. कुठेही त्यांनी आपल्या इकडच्या नागरिकांचा विचार करून काही कामं केलं आहे का, तर हा विचार केला तर ते त्यांचं काम पूर्णपणे शून्य म्हणता येईल. बघा, एका खासदाराचं काम काय असतं, ज्यावेळी देशासमोर विविध प्रश्न उभे असतात त्यावरती तुम्ही आवाज उचलणं, म्हणून तुम्ही आमचे संसदेतले प्रतिनिधी असतात. आज देशासमोर इतकी सारी संकटं उभी राहिली, कोरोनाचा काळ आला, लोकसभा झाली, ते खासदार झाले, कोरोनाचा काळ झाला, या पूर्णपणे या काळामध्ये ते गायब होते. पालघरकरांचे प्रश्न कुठेही संसदेत मांडले गेले नाहीत. आज सगळ्या स्थानिकांचा वाढवण बंदराला विरोध आहे, त्या प्रश्नावरती काही खासदार बोलतायत का? नाही बोलत आहेत. ते उलट तिकडचं बंदर रेटून नेण्यासाठी सतत कार्यरत आहेत आणि त्याच्यातही आपले खासदार तर अगदी मौनी बाबाच आहेत. त्यांना कुठच्याही प्रश्नावरती काही बोलायला विचारा, हा मी विचार करून सांगतो, बोलतो, ह्याच्यापुढे त्यांना काहीच बोलता येत नाही. तर आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा तरी काय करायची?
ह्या लोकसभेत निवडून येणाऱ्या भावी खासदाराने तुमच्या परिसरातील कोणते प्रश्न सोडवावेत अशी तुमची अपेक्षा आहे?
बघा, लोकांचे प्रश्न जे असतात ते त्यांच्या जीवनमरणाशी निगडीत असणारे प्रश्न असतात. आपण आजही जर बघतो तर आपण तीनच गोष्टींवरती काम करत असतो, रस्ता, वीज आणि पाणी. या गोष्टींवरती यांना प्रत्येक इलेक्शन लढलं जातं. ह्याच्या पुढे जाऊन कुठेतरी आरोग्य असू दे, लोकांचा रोजगार असू दे किंवा इतर जी एकूण शैक्षणिक व्यवस्था आहे, इकडे आजही आपल्याकडे चांगल्या पद्धतीच्या शैक्षणिक सुविधा उपलब्ध नाही आहेत palghar जिल्ह्यामध्ये. vasai virar मध्ये तर नाहीच आहेत. पुढचे ज्या चार विधानसभा आहेत, palghar असू दे, बोईसर असू दे, विक्रमगड असू दे, डहाणू असू दे, हा जो एक भाग आहे हा दुर्गम भाग म्हणून ओळखला जातो आणि या चारही ठिकाणचं प्रतिनिधित्व हे आदिवासी समाजाकडे आहे.
तिकडचे जे प्रश्न आहेत, तिकडच्या मूळ निवासी जे आहेत त्या सर्वांसाठी यांना चांगली आरोग्य व्यवस्था नाही आहे. आजही तिकडनं कुठच्याही पेशंटला एकतर मुंबईत आणावं लागतं किंवा थेट गुजरातमध्ये घेऊन जावं लागतं. तिकडे तुम्हाला चांगली हॉस्पिटल्स उभारावी लागतील. केंद्र सरकारकडून इतक्या मोठ्या प्रमाणावरती जर खर्च केला जातो आरोग्य व्यवस्थेवरती तर तो आमच्या palghar जिल्ह्याला का मिळत नाही, palghar लोकसभेला का मिळत नाही, तिथे आमचे खासदार कुठे कमी पडतात, ह्याचा अभ्यास करून जो भावी खासदार असेल त्याने तिकडे आवाज उचलणं गरजेचं आहे. केंद्र सरकारकडून त्याच्याकरता भरीव निधी आणणं गरजेचं आहे.
लोकसभा निवडणुकीने तुमचा स्वतःचा असा काय मुद्दा आहे?
लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने आमचा स्वतःचा मुद्दा जर म्हणाला गेला तर तुम्हाला जे आतापर्यंत प्रश्न जे सांगितले तेच आमचे प्रश्न सोडवणारा खासदार आम्हाला इथे हवा आहे, जो आम्हाला इकडे शाश्वत विकासाच्या दृष्टीने कुठेतरी मदत करेल, त्या दृष्टीने केंद्र सरकारकडून आमच्याकडे भरघोस निधी घेऊन येईल, इकडे तशा इन्स्टिट्यूट्स उभारण्यासाठी मदत करेल आणि कुठेतरी इकडे सगळ्या स्थानिक जे राहणारे लोक आहेत, जे मतदार आहेत, त्यांच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने तो प्रयत्न करेल.
आणि सर, ठाकरे गटाने लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी काही रणनीती आखली आहे का?
बघा, रणनीती म्हणजे आम्ही अशी कुठची निवडणुकीसाठी विशेष रणनीती आखत नाही. जर तुम्ही बघत असाल तर शिवसेना ही वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी ज्यावेळी स्थापन केली त्यावेळेपासूनचं जे आमचं ध्येय आहे, आमचं जे एक मूळ पाया आहे तो आहे 80% समाजकारण आणि 20% राजकारण. जर एकच राजकीय पक्ष असं तुम्ही म्हणाल की जो 24 तास आणि 365 दिवस कार्यरत असतो तो म्हणजे शिवसेना. आज शिवसेनेचे दुर्दैवाने शिवसेनेला गद्दारीचा इतिहास मोठा आहे. आज सगळे गद्दार तिकडे एकत्र बसलेले, भुजबळ असतील, राणे असतील किंवा आता ते एकनाथ शिंदे असतील, सगळे तिकडे एकत्र बसलेले आहेत. पण त्या सगळ्या गद्दारांना पाडून शिवसेनेचा भगवा हा नेहमीच डौलाने फडकत आलेला आहे. हा सर्वसामान्य शिवसैनिकांच्या जोरावरती आणि ते सतत जे कार्यरत असतात, 24 तास कार्यरत असतात त्यांच्या कामाच्या जोरावरती. आपण जर बघतो, जर निवडणूक आली तर कुठचाही पक्ष असते, विशेषतः भाजपने 2012पासून 2013पासून ज्यावेळी ती निवडणूक होती तेव्हापासून बघितली, ज्या राज्यामध्ये इलेक्शन असेल त्या राज्यामध्ये मोदीजी जातात, अमित शाह जातात, तिकडे जातात, कार्यकर्त्यांना चार्ज करतात, त्यांना मनी पॉवर, मसल पॉवर मोठ्या प्रमाणावरती दिली जाते. तिकडचा मीडिया, तिकडच्या ज्या विरोधी पक्ष असतो, प्रमुख विरोधी पक्ष, त्यांच्यावरती वेड्यासारखा भुंकत सुटतो. तिकडे ईडीच्या रेड पडतात, CBIच्या रेड पडतात, इन्कम टॅक्सच्या रेड पडतात. तिकडचे प्रमुख पदाधिकारी असतात विरोधी पक्षातले, त्यांना काही करून आपल्या वॉशिंग मशीनमध्ये घेऊन साफ केलं जातं. ज्यांच्यावरती ते आरोप करतात त्यांना दुसऱ्या दिवशी ते स्वतःच्या मांडीवरती बसवतात. ही त्यांची निवडणुकीची रणनीती असते. आमची निवडणुकीची रणनीती सिंपल आहे. आम्ही जिंकू देत किंवा आम्ही हरू देत, आम्ही 24 तास लोकांच्या सेवेसाठी कार्यरत असतो, लोकांच्या प्रश्नांसाठी कार्यरत असतो. आणि जसं बऱ्याचदा आपण बघितलं असेल, आमचे जे युवासेना प्रमुख आहेत, ज्यांना मी माझा राजकारणातील आदर्श मानतो, आदित्य साहेब ठाकरे, हे नेहमी शाश्वत विकासाची गोष्ट करत असतात. शाश्वत विकास म्हणजे काय? आपण जर बघतो तर गेल्या 200 वर्षामध्ये जो मानवाने प्रगती केलेली आहे त्याच्यामध्ये जी आपली नैसर्गिक संसाधनं होती, मग पेट्रोल असेल, डिझेल असेल किंवा इतर पद्धतीची सगळी नैसर्गिक संसाधनं आपण जवळपास 70% संपवून टाकलेली आहेत.
आणि याच्या पुढच्या 100-150 वर्षानंतर ही पृथ्वी आपल्या मानवजातीसाठी राहील की नाही असा एक खूप मोठा धोका तयार झालेला आहे. ज्या पद्धतीने आपण वातावरण बदल बघतो, ज्या पद्धतीने आपण पर्यावरणाचा ऱ्हास केलेला आहे, त्या दृष्टीने शाश्वत विकास आणि आपल्या पुढच्या पिढीसाठी ही जी पृथ्वी आहे ती अतिशय चांगल्या पद्धतीने संतुलित राखून पुढचा विकास करणं ही काळाची गरज आहे. जर आपण तसा विकास केला गेला नाही तर येणाऱ्या पिढ्या आपल्या पिढीला कधीही माफ करणार नाहीत. तर त्या दृष्टीने विकासाचे प्रयत्न करणारा आपला खासदार हवा आणि त्या दृष्टीने शिवसेना नेहमी कार्यरत राहील. इकडचं जे पर्यावरण आहे त्याची जपणूक करून विकास करण्याला आम्ही नेहमीच प्राधान्य देऊ. त्या दृष्टीने ज्यावेळी आमचा खासदार निवडून येईल त्यावेळी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
धन्यवाद.
धन्यवाद.
palghar लोकसभा निवडणुकीबाबत विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांची व नेत्यांची मते जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.